बारावीचा ऑनलाईन निकाल जाहीर झाला. यात वैभवी देशमुखला पंच्याऐंशी पूर्णांक तेरा टक्के गुण मिळालेत. मस्साजोगचे सरपंच देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुखला चांगले गुण मिळालेले आहेत. त्यांच्याशी एक्सक्लुझिव्ह संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे यांनी.
हे Vaibhavi Deshmukh. वैभवी, मला तू सांग, तुझा आज बारावीचा निकाल लागलेला आहे, तुला किती मार्क पडले?
मार्क्स पंच्याऐंशी पॉईंट तेहतीस.
तू कुठल्या शाखेला होती, काय तुझी कशी तयारी केली वगैरे सविस्तर सांग.
हे ज्यावेळेस माझी बारावीची परीक्षा होती त्यावेळेस वडिलांची ही घटना झालेली होती. पण त्याच्या म्हणजे सर्वजण मला तेच सांगत होते की तुला तुझ्या करिअरकडे देखील लक्ष द्यायचं, म्हणून मी बारावीची परीक्षा दिलती आणि माझ्या वडिलांच्या आशीर्वादाने आणि जी Maharashtra ने दिलेली साथ आहे त्या तुमच्या त्या साथीमुळे आज माझा रिझल्ट चांगला आलाय. पण आज दुःख या गोष्टीचं आहे, म्हणजे आमचा आनंद जो होता तो यांनी सर्व हिरावून घेतलाय. तर आज दुःख याचं वाटतं की जे माझे वडील होते ते त्यांची शाबासकीची थाप माझ्या थाप माझ्या पाठीवर मिळणार नाही.
मला तू सांग, कारण तू ज्या मानसिकतेतून खरं तर ही परीक्षा दिली, ज्या काळामध्ये तू तुझ्या वडिलांची निर्घृण हत्या झाली आणि तुला रस्त्यावर येऊन ती लढाई लढावी लागली, न्याय मागावा लागला आणि दुसऱ्या बाजूला तू ह्या परीक्षेला पण सामोरे गेली होती.
त्यावेळेस तर आमची मानसिकता म्हणजे काही आम्हाला काही सुचत नव्हतं, पण Maharashtra ने आम्हाला जे साथ दिली आज त्या लढ्यामध्ये आम्ही इथपर्यंत आलो. त्याच काळात माझा पेपर होता, खरंच मानसिकता काहीच नव्हती, पण तरी थोडा अभ्यास करून माझ्याच्यानं जेवढं शक्य असेल तेवढं मी ती परीक्षा दिली.
ही सगळी तुझ्या वडिलांची घटना घडण्यापूर्वी तुला काय व्हायचं होतं आणि आता पुढं काय?
नाही, त्यावेळेस तर खरंच आमच्या खूप अपेक्षा म्हणजे त्यांना वाटायचं हिनं स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि म्हणजे आमचं डायरेक्शन हे दुसरंच होतं की आम्हाला आमच्या करिअरमध्ये हे करायचंय. पण ही घटना झाल्यानंतर आमचं सगळं म्हणजे लाईफ बदलून गेलं म्हणायला हरकत नाहीये, कारण की जो दुःखाचा डोंगर होता तो आमच्यावर इथून मागे कधीच कोसळला नव्हता. आणि म्हणजे आमचे जे विचार होते ते सुद्धा बदलले, कारण की आम्हाला फक्त करिअर बद्दल होतं, पण आता आम्हाला या क्षणाला हे वाटतं की माझ्या वडिलांना न्याय मिळणं ही आमची फर्स्ट प्रायोरिटी राहील.
बरोबर आहे, पण तुला पूर्वी काय व्हायचं होतं? आता तर तुझं ठरलेलं आहे की तुझ्या वडिलाला तुला न्याय पाहिजे, पण त्या त्या घटनेच्या पूर्वी तुला काय व्हायचं होतं?
म्हणजे माझी नीटची तयारी चालू होती, मग सर्वांना वाटायचं ही करतीये तर हिनं तर स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि नीट आहे ती तिनं क्रॅक करावी. पण काल देखील नीटचा पेपर झाला, माझी मानसिकता नव्हती पण तरी देखील पेपर दिला आणि पेपर हार्ड असल्यामुळे माझा स्कोअर दीडशेच्या खालीच आहे.
म्हणजे तुला डॉक्टर व्हायचं होतं.
हा,
वैभवी, मला एक गोष्ट सांग की तू मागचं वर्ष तुझ्यासाठी खूपच कठीण होतं खरं तर, तू हे सगळे बघत होती, या सगळ्या लढाईमध्ये लढत होती आणि दुसऱ्या बाजूला तुला स्वतःचा पण विचार करायचा होता.
एक खरंच ते क्षण देखील आठवले तरी म्हणजे आज त्याच्यावर विचार देखील करू वाटत नाहीये की ते इतके कठीण काळ होते, पण त्याच्यातून आम्ही खरंच ही Maharashtra ने दिलेली साथ आहे आणि गावकऱ्यांनी जो आधार दिलाय त्या आधारामुळेच आज आम्ही इथपर्यंत उभे राहू शकतो.
आज एकशे सेहेचाळीस दिवस झालेले आहेत या सगळ्या अ, घटनेला. हम्म, आता न्यायालयीन लढाई सुरू आहे, काही अ, एक आरोपी आणखी अटक होणं आहे, चार्जशीट झालं, कसं बघते आता या सगळ्याकडे?
नाही, या गोष्टीची खंत वाटते की आज खूप दिवस झाले, उद्या मासिक देखील आहे, तरी पण म्हणजे याचा काही ठोस निर्णय लागत नाहीये. पण कोर्टामध्ये केस देखील गेलेली आहे. माझी म्हणजे गावकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत, जसं की फास्ट ट्रॅक असेल किंवा सहा आरोपीची मागणी, त्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्या आणि जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा होऊन माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळावा.
आता तू.
Zee twenty-four Taas.